नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर M H T C E T P C B आणि पी सी एमचा निकाल कधी लागणार याची सर्वच विद्यार्थ्यांना उत्कंठा आहे. तर पाहू शकता की पी सी एम या ग्रुपसाठी चोवीस तारखेपर्यंत ऑब्जेक्शन म्हणजेच आन्सर की संदर्भात जर काय आक्षेप असतील नोंद नोंदवण्यासंदर्भात मुदत देण्यात आली होती. तर आता लक्षात घ्या की सर्वप्रथम सी ई टी पोर्टलद्वारे पी सी बी आणि पी सी एम या ग्रुपची जी आन्सर शीट आहे, म्हणजे याच्यामध्ये कोणकोणते आक्षेप खरे ठरलेले आहेत या संदर्भात सर्वप्रथम परिपत्रक पोर्टलवरती प्रसिद्ध होईल आणि त्यानंतरच नवीन सुधारित उत्तरपत्रिका आणि निकाल M H T C E T पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये नॉर्मलायझेशन प्रक्रियेचा वापर होणारच आहे आणि याचा जो निकाल आहे तो साधारणतः जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत लागण्याची शक्यता आहे. कारण का सी ई टी सेलमार्फत अजून निकालासंदर्भात कोणतीच तारीख आली नाही आहे, परंतु एकंदरीत पाहता या सर्व प्रोसेस आहेत. आन्सर शीटच्या आक्षेप आणि हरकती आणि त्याचबरोबर सुधारित उत्तरपत्रिका, तर याचं एकंदरीत कालावधी पाहता जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत M H T C E टीचा निकाल लागणे अपेक्षित आहे. तर यामध्ये स्कोअर कार्ड हा टॅब अवेलेबल झालेला आहे, परंतु अजून लिंक ॲक्टिवेट झालेली नाही. अपेक्षित धरूया जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत निकाल लागणे अपेक्षित आहे. निकाल लागल्यानंतर तारखे निकाल लागण्यासंदर्भात तारखेसंदर्भात परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.